प्रशासनाने 3 दिवसात वीज पुरवठा सुरळीत न केल्यास हजारो शेतकऱ्यांसह महावितरणच्या मुख्य कार्यालयासमोर आत्मदहन करणार असा इशारा यावेळी देण्यात आला.
नमस्कार, आम्ही शेतकरी माणसं, आडोळी, आटकळी, दोन वाघोल आणि एक टव इथे एक नंदापुरे म्हणून साहेब दिलं होतं आणि आडोळीला एक भोयर म्हणून दिलं होतं. सिंगल फेज असताना आम्हाला 3 महिने झाले असा प्रॉब्लेम चालू आहे की म्हणजे लाईट कधीच चालत नाही सिंगल फेजची. जवळपास 10 मिनटं येते आणि परत येत नाही. आणि त्याचे वरिष्ठ अधिकारी गिरी साहेब, त्यांना जरी कॉल केला किंवा त्यांना आमचं म्हणणं आता हजार वेळा मांडलं, नाही गिरी साहेब दखल घ्यायला तयार नाही, नंदापूर साहेब दखल घ्यायला तयार नाही, भोये साहेब दखल घ्यायला तयार. परत जर असा प्रॉब्लेम आला तर येत्या 3 दिवसात आम्ही 1000 शेतकरी घेऊन MSCBच्या मेन कार्यालय, चव्हाण साहेबाच्या मेन कार्यालयात येऊन आत्मदहन करायला तयार आहोत. जर आमचा प्रॉब्लेम 3 दिवसात झाला नाही तर येत्या 3 दिवसात आम्ही पूर्ण MSCBच्या मेन चव्हाण साहेबाच्या मेन कार्यालयाला येऊन आम्ही आत्मदहन करू, 1000 शेतकरी मिळून.